हल्ल्याच्या निषेधार्थ नालासोपाऱ्यामध्ये लोकल अडवण्यात आली आहे आणि त्याच्यामुळे रेल्वे वाहतुकीचा मोठा खोळंबा झालाय. हल्ल्याच्या निषेधार्थ लोकल अडवून धरली गेली आहे. संतप्त प्रवाशांनी ही लोकल अडवली आहे. मोठ्या संख्येनं नालासोपाऱ्यामधील प्रवासी रेल्वे ट्रॅकवर उतरलेत. ही ती दृश्य आहेत जी तुम्ही तुमच्या टीव्ही स्क्रीनवरती पाहताय. मोठ्या मोठ्या संख्येने नालासोपाराकर हे रेल्वे ट्रॅकवर आलेत आणि तीही त्यांनी ही लोकल अडवून धरली आहे. आपला संताप ते व्यक्त करतायत. त्यामुळे वसई ते विरार दरम्यानची लोकल सेवा पूर्णपणे ठप्प झाली. पश्चिम रेल्वेचे वेळापत्रक यामुळे कोलमडले. सकाळी साडेआठ वाजल्यापासून हेच चित्र नालासोपाऱ्याच्या रेल्वे ट्रॅकवर आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे मोठा फटका रेल्वे वाहतुकीला बसलाय. नालासोपाऱ्यामध्ये आज ऐच्छिक बंद पुकारण्यात आलाय आणि त्याला नालासोपाराकरांनी दिलेला हा उत्स्फूर्त प्रतिसाद. एकूणच सकाळपासून नालासोपाऱ्यामध्ये तणावाचं वातावरण पाहायला मिळत आहे. त्याचीच ही दृश्य आता आपल्या टीव्ही स्क्रीनवरती. सकाळी साडेआठ वाजल्यापासून लोकल अडवून धरली गेली आहे. या दरम्यान आंदोलकांनी जाळपोळ सुद्धा केली गेली आहे. तर यामुळे रेल्वे प्रशासनाला आता जाब विचारला जातोय. रेल्वे प्रशासनाकडून याबाबत कोणती कारवाई केली जाते ते पाहणे आता महत्त्वाचं असणार आहे, कारण साडेआठ वाजल्यापासून हा सगळा प्रकार सुरू आहे आणि आता दहा वाजले तरीही लोकल सेवा पूर्ववत झालेली नाही. नालासोपाराकरांनी रेल्वे ट्रॅकवर उतरत आंदोलन केलंय. पुलवामामध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा निषेध करण्यासाठी म्हणून आज नालासोपाराकर थेट रेल्वे ट्रॅकवर उतरले. यावेळी त्यांनी जाळपोळ सुद्धा केली. या जाळपोळीचे दृश्य तुम्ही तुमच्या टीव्ही स्क्रीनवर आता या क्षणाला पाहू शकताय. मोठ्या संख्येने लोक रेल्वे ट्रॅकवर उतरलेत. आता या क्षणाला खरं तर ही गर ऐन गर्दीची वेळ आहे. या क्षणाला प्लॅटफॉर्मवर अशी गर्दी आपल्याला पाहायला मिळते, पण आता हीच गर्दी रेल्वे ट्रॅकवर उतरल्याचं आपल्याला पाहायला मिळते. हा संताप आहे लोकांचा, हा आक्रोश आहे जो आता रेल्वे ट्रॅकवर उतरलाय, पण याच्यामुळे प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागतो. ऐन गर्दीची वेळ आहे, कामाला जाण्याची वेळ आहे, चाकरमानी आपल्या घरातनं निघतात कामासाठी आणि या वेळात हा अशा प्रकारचं आंदोलन रेल्वे ट्रॅकवर झाल्यामुळे लोकांना मोठा फटका याचा सहन करावा लागतोय. वसई ते विरार या दरम्यानची पश्चिम रेल्वेची वाहतूक ही पूर्णपणे ठप्प आहे. याचा मोठा फटका हा वसई, विरार आणि नालासोपाऱ्यामधल्या नागरिकांना बसलेला आहे. नालासोपाराकरांनी आज ऐच्छिक बंद पुकारला होता आणि याला मोठा प्रतिसाद मिळाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. या सगळ्यावर अधिक माहिती घेऊयात. आमचे प्रतिनिधी सिद्धेश सावंत आपल्याबरोबर फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. सिद्धेश, किती मोठं आंदोलन आहे आणि त्याचा किती मोठा फटका प्रवाशांना बसतोय?
गुरुप्रसाद, आपण बघितलं तर सकाळी आठ वाजल्यापासून नालासोपारा स्थानकामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये रस्त्यावर रेल्वे ट्रॅकवरती लोक उतरले आहेत, प्रवासी उतरले आहेत.
हम्म
जो हल्ला झालाय दोन अठ्ठेचाळीस तास उलटून गेलेत हल्ला झाल्यानंतर, पण संताप जो आहे लोकांमध्ये तो अजूनही पाहायला मिळतोय. कालही दिवसभर मुंबईच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये देशभरातनं आंदोलनं करण्यात आली होती, जाळपोळ करण्यात आली होती.
हो
उद्रेक लोकांच्या भावनांचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळाला होता आणि तोच प्रकार आज नालासोपाऱ्यामध्ये सकाळी आठ वाजल्यापासून आपल्याला पाहायला मिळतोय.
हो
पूर्णपणे वसई ते विरारची जी लोकल सेवा आहे ती गेल्या दोन तासांपासून ठप्प आहे. पश्चिम रेल्वेची वाहतूक जी आहे ती पूर्णपणे विस्कळीत झाली आहे, तिचं वेळापत्रक पूर्णपणे कोलमडलेलं आहे आणि जी गर्दी आहे ती गर्दी पांगवण्याचा प्रयत्न पोलीस करतायत, पण अजूनही ही ही जी वाहतूक आहे ही वाहतूक अजूनही पूर्वपदावरती आलेली नाहीये. खूप युद्धपातळीवरती प्रयत्न सुरू आहेत की ही प्रवासी प्रवाशांना जो मनस्ताप होतोय तो मनस्ताप कशा पद्धतीने दूर केला जाईल त्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. रेल्वे प्रशासन देखील यासाठी खूप प्रयत्न करत आहे, पण जी मोठी
निश्चितपणे निश्चितपणे सिद्धेश, रेल्वे प्रशासन प्रयत्न करते. मगाशी आपले प्रतिनिधी प्रसेनजित इगळे यांच्याशी आपलं बोलणं झालं, तोपर्यंत सुद्धा रेल्वे प्रशासन घटनास्थळी पोहोचलं नव्हतं, पोहोचणार होतं. आत्ता काय अपडेट आहेत?
नक्कीच अजूनही अपडेट हेच आहेत की पश्चिम रेल्वेची जी वाहतूक आहे ती वसई ते विरार या दोन गेल्या दोन तासांपासून ठप्प आहे. अजूनही ती पूर्णपणे सुरू झालेली नाही. या भागातल्या प्रवाशांना खूप मोठ्या फट खूप मोठा मनस्तापाला सामोरं जावं लागतंय. जी पश्चिम रेल्वेची वाहतूक आहे ती चर्चगेट ते फक्त वसईपर्यंतच सुरू आहे हे आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात जो प्रवाशांना जो फटका आहे तो बसलेला आहे. जे प्रवासी आहेत वसई ते विरारच्या दरम्यानचे ते कुठेतरी अडकून पडलेले आहेत. गेल्या दोन तासांपासूनची जी ही वाहतूक सेवा आहे ही वाहतूक सेवा पूर्णपणे ठप्प आहे आणि याचा फटका मुंबईकरांना बसल्याचं पाहायला मिळत आहे. शनिवारचा दिवस आहे, अनेकांना सुट्टी देखील असेल, पण तरी देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोक जे आहेत ते आंदोलन करण्यासाठी रेल्वे ट्रॅकवरती उतरले आहेत.
हम्म
मुंबईकरांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये या आंदोलनाला एक सकारात्मक रूप दिल्याचं आपल्याला पाहायला मिळतं, ज्याचा फटका मुंबईच्या रेल्वे वाहिनीला, लाईफलाईनला झालेला पाहायला मिळतोय.
अर्थात सिद्धेश, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. तर ही या क्षणाची मोठी बातमी की साडेआठ वाजल्यापासून नालासोपारा रेल्वे ट्रॅकवर अशाच प्रकारची गर्दी पाहायला मिळते, हेच चित्र पाहायला मिळतंय आणि अद्यापही रेल्वे प्रशासनाकडनं कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाहीये आणि त्याच्यामुळे पश्चिम रेल्वेवरून प्रवास करणाऱ्या, विरारपासून चर्चगेटच्या दिशेने प्रवास करणाऱ्या चाकरमान्यांना याचा मोठा फटका बसतोय. साम टीव्हीवरती तुम्ही ही एक्सक्लुझिव्ह दृश्य पाहताय नालासोपाऱ्यातली, जिथे हे आंदोलन करण्यात आलंय. आज नालासोपाराकरांनी खरं तर ऐच्छिक बंद पुकारला होता. पुलवामामध्ये ज्या प्रकारचा भ्याड दहशतवादी हल्ला झाला त्याचा निषेध करण्यासाठी म्हणून खरं तर देशभरातून या घटनेचा निषेध करण्यात येतोय. वेगवेगळ्या मार्गाने लोक आपला निषेध नोंदवत आहेत, पण नालासोपाराकरांनी ट्रेन अडवून धरण्याचा हा मार्ग निवडला आणि त्याचा फटका हा मुंबईकरांनाच बसतोय, विरार वसईवरून प्रवास करणाऱ्या चाकरमान्यांना बसतोय आणि त्याची ही दृश्य लोकांच्या मनामध्ये संताप आहेच, उद्रेक आहेच. कालपासून लोक संतापाच्या भावना व्यक्त करतात ठिकठिकाणी.
आणि आता अशा नालासोपारेकरांनी हे जे आंदोलन आंदोलन केलंय त्याच्यामुळे प्रवाशांना याचा मोठा फटका बसताना पाहायला मिळतोय. नालासोपाऱ्यावरून आमचे प्रतिनिधी प्रसेनजित इंगळे आपल्याबरोबर पुन्हा एकदा जोडले गेलेले आहेत. प्रसेनजित, आत्ताचे काय अपडेट आहेत?
अजूनही अद्यापही सुरू आहे. लोकांनी अजूनही ठेवलेले आहेत. चर्चगेट पासून वसईपर्यंत ट्रेन ट्रेन येत आहेत आणि वसईवरून पुन्हा चर्चगेटमध्ये, परंतु वसई, नाला, विरार या तिन्ही ठिकाणच्या रेल्वे सेवा पूर्ण ठप्प आहेत. लोक प्लॅटफॉर्म उभे आहेत, काही लोक घरी जात आहेत. रस्त्यावरती मोठ्या प्रमाणात गर्दी आहे, मोर्चे निघत आहेत.
हम्म
निषेधार्थ पाकिस्तान मुर्दाबादचे नारे प्लॅटफॉर्मवरती दिले जात आहेत. अशा सगळी सुरू आहे.
प्रसेनजित, पुन्हा एकदा सांगा की कुठल्या मार्गावरती खोळंबा झालाय आणि कुठल्या भागातल्या प्रवाशांना याचा जास्त फटका बसतोय, पर्यायी व्यवस्था काय आहे?
सध्या अद्यापही कोणत्याही पर्यायी व्यवस्था ज्या आहेत ह्या हा कारण की हा बंद जे आहे, ह्या रेल्वे रोको आहे, हा अचानक करण्यात आलेला रेल्वे रोको, यामुळे अजूनही पर्यायी व्यवस्था.
अजूनही पर्यायी व्यवस्था नाहीये. प्रसेनजित, धन्यवाद प्रसेनजित या सगळ्या माहितीबद्दल. तर या क्षणाची ही मोठी अपडेट मुंबईकरांसाठी, खास करून पश्चिम उपनगरातल्या मुंबईकरांसाठी, विरार ते वसईपर्यंतची रेल्वे वाहतूक ही साडेआठ वाजल्यापासून ठप्प आहे. आता दीड तास होत आला, मात्र रेल्वे प्रशासन अद्यापही जागा झालेलं नाहीये. अद्यापही आंदोलन आंदोलकांवरती कुठलीही कारवाई करण्यात आलेली नाहीये. अद्यापही कुठलीही पर्यायी व्यवस्था देण्यात आलेली नाहीये. या क्षणाची ही मोठी अपडेट.